पर उपस्थित पोहरादेवी आपण महंत आणि मार मामा श्री जितेंद्रजी महाराज, वशेच राजगडेर श्री रायसिंगजी महाराज आणि आपले महाराष्ट्रेरो आणि बंजारा समाजेरो नेता जलसंधारण मंत्री sanjay bhau rathod, वसेच जे कार्यक्रमेर अध्यक्ष पप्पूभाऊ चव्हाण आणि मंच के पर उपस्थित शे आदरणीय व्यासपीठ आणि दगडपारवामयी ये कार्यक्रमे निमित्त जमा हुए आपण शे गोर भाई बहन, जय सेवालाल. भाईयो, संवाद मेळावा निमित्त ती आपण आता शे आज जमा वेगेचा संजू भाऊ आपणे ती संवाद करेन आयचं, आपली काही अडचण विय वो पूछे सारू आता आयचं. संजू भाऊ तो आपणे अनेकशे प्रश्न सॉल्व करतील होतं, भकम थोडे थोडेसे प्रश्न रेगेचं वही बी वर हाते मी ताकदचं अधिकारचं वही बी वो करिय आस मन एक आशाचं उरणे सामुती. આપણે मालमचं भाई हो की बंजारा समाज सध्या घडीनं एकच ज्वलंत प्रश्नाचं आरक्षण रो की आपण एस टी मध्ये आरक्षण कु मळीय. तो वर सारू संजू भाऊ पहले ती एक कृती समिती हो तो मुंबई में स्थापन की द्यायचं आणि वो माध्यमे ती शे कृती समिती अलग अलग जिल्हा ती एक कृती समिती बनायचं आणि वो कार्य करण्याचं अलग अलग जिल्हा में शे मोठे मोठे मोर्चा निकालण्याचं आपण टीव्ही में व्हॉट्सअप में शे चारी वडी देखायचा. तो आपण बी जिल्हा में आपण छो तारखेने मोर्चा रकाडायचा. तो आपण शे ये माध्यमेती मग एक कोणा विनंती करूयो की छो तारखेना मोठ्या संख्येत आपण शेर शे होतं हजर वेजाव. आणि भाई दिलीप जाधव साहेब एक वाचको आता की बंजारा बोल तालुकाचं आता बंजारा तीस हजार मतदानचं, पण आता आपण एस सी रो आरक्षणचं वर इथे आपण काही आमदार आता वे सकेनी, पण एक शोकांतिकाचं आपल्या तालुक्यात की आता जिल्हा परिषदेर सात सर्कलचं, पण वो साती सर्कल माहिती आपण एक बी जिल्हा परिषदेर सदस्य छे आता का छे ये वातेर आपण विचार करी जाणो. वर बद्दल बी संजू भाऊ आपण मार्गदर्शन करिय आसमा एक विनंती करू तू आणि भाऊन एक अधिक विनंती करू तू की बंजारा सारू एक बंजारा भवन करण एक मोठो परिसर जसो आता जागा कमी पडगी आपण आज आपण देखरेचा असो एक मोठो भवन जर आता उपस्थित वेगो बार्शी टाकळीन को किंवा दगड पारवान को कधी बी तो वो माध्यमे ती गरीब गरीब समाजेर आपण छोरीवर वाया वगैरे बी किंवा असे काही कार्यक्रम बी वो कार्यक्रम साजरा बी अतराच एक ये माध्यमे ती बोलू आणि माझे शब्द समाप्त करू.
धन्यवाद.